गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण घरगुती उत्पन्नाचे अध्ययन मुलाखत अनुसूचीद्वारे कशा पद्धतीनं करावयाचं यासाठी आपण एक प्रश्नावली तयार केलेली आहे. ती प्रश्नावली अचूक पद्धतीने कशी भरून घ्यावयाची याविषयी माहिती पाहत होतो. तर ही घरगुती उत्पन्नाचे अध्ययन करण्यासाठी जी मुलाखत अनुसूची आपण तयार केलेली आहे त्या मुलाखत अनुसूचीमध्ये सुरुवातीला संशोधक विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव कशा पद्धतीनं लिहायचं, हे संशोधक विद्यार्थी म्हणजे कोण, तर याबद्दल आपण माहिती पाहिली होती. संशोधक विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव म्हणजे तुमचं स्वतःचं, कारण तुम्ही स्वतः संशोधन करत आहात म्हणून तुमचं नाव या ठिकाणी लिहायचं, संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं. त्यानंतर मार्गदर्शकाचं नाव. त्यानंतर पहिला प्रश्न होता कुटुंब प्रमुखाचे संपूर्ण नाव. ज्या कुटुंबाची तुम्ही माहिती घेत आहात त्या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाचं संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता शिक्षण. त्या कुटुंब प्रमुखाचं शिक्षण किती झालेलं आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं. त्यानंतर त्या कुटुंब प्रमुखाचं वय, जे वय असेल ते वय त्या ठिकाणी आपण लिहायचं. त्यानंतर आपण कोणत्या गावातील घरगुती उत्पन्नाचं अध्ययन करीत आहोत, कोणत्या गावातील कुटुंबाचं अध्ययन करीत आहोत ते गावाचं नाव लिहायचं. त्यानंतर पाचवा प्रश्न होता तालुका, ते गाव कोणत्या तालुक्यात येते त्या तालुक्याचं नाव लिहायचं. त्यानंतर सहावा होता जिल्हा, मग ते गाव कोणत्या तालुक्यात येते, तो तालुका कोणत्या जिल्ह्यात येतो, तो जिल्हा या ठिकाणी जिल्ह्याच्या पुढे लिहायचं. आणि सातवा प्रश्न होता भ्रमण ध्वनी क्रमांक, त्याला आपण इंग्रजीमध्ये मोबाईल नंबर म्हणतो, त्या कुटुंब प्रमुखाचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिहायचा आहे. अशा पद्धतीनं 7 प्रश्नांची माहिती आपल्या प्रश्नावलीमध्ये कशा पद्धतीनं फिलअप करावयाची कशा पद्धतीनं ती अचूक भरून घ्यावयाची, कारण ही मुलाखत अनुसूची आहे. मुलाखत घेताना आपण त्या कुटुंब प्रमुखाची मुलाखत घेतो आणि आपण स्वतः त्या प्रश्नावलीमध्ये प्रश्नाच्या पुढं जी जागा दिलेली आहे लिहिण्यासाठी रिकामी, त्या जागेमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं आपण लिहून घेत असतो. तर आपण आज या तासामध्ये घरगुती उत्पन्नाचे अध्ययन करण्यासाठी तयार केलेल्या मुलाखत अनुसूचीमधील आठवा प्रश्न पाहूया. कुटुंबातील एकूण सदस्य संख्या. कुटुंबात एकूण सदस्य संख्या किती आहे? आता कोणाच्या कुटुंबातील एकूण सदस्य संख्या घ्यायची आपल्याला? ज्या कुटुंबाच्या उत्पन्नाचं आपण अध्ययन करीत आहोत त्या कुटुंबातील एकूण सदस्य संख्या आपण त्यांना विचारायची. ज्या व्यक्तीची तुम्ही मुलाखत घेत आहात त्या व्यक्तीच्या कुटुंबातील एकूण सदस्य संख्या किती आहे? या प्रश्नामुळे आपल्याला त्या कुटुंबातील एकूण सदस्य संख्या किती आहे हे कळते. मग ते संयुक्त कुटुंब आहे का विभक्त कुटुंब आहे हे सुद्धा आपल्याला त्यावरून लक्षात येतं. मग कुटुंबातील एकूण सदस्य संख्या त्यांनी जी सांगितली असेल ती, उदाहरणार्थ त्यांनी जर 2 सांगितली तर 2 लिहायची, त्यांनी जर 4 सांगितली तर 4 लिहायची, त्यांनी 5 सांगितली तर 5 लिहायची, त्यांनी 10 सांगितली तर 10 लिहायची. म्हणजे ज्या कुटुंबाच्या उत्पन्नाचा तुम्ही अभ्यास करत आहात त्या कुटुंबातील एकूण व्यक्तींची संख्या, एकूण सदस्य संख्या किती आहे. समजा त्याने सांगितले की कुटुंबामध्ये एकूण सदस्य संख्या आहे 6, तर कुटुंबातील एकूण सदस्य संख्या 6. त्यानंतर त्यांना प्रश्न विचारायचा, पुढचा उपप्रश्न आहे त्यापैकी स्त्रिया किती? एकूण सदस्य संख्या 6 आहे, त्यापैकी स्त्रिया किती हा प्रश्न विचारायचा. तर त्यांनी सांगितलं समजा स्त्रिया ह्या 2 आहेत, त्या कुटुंबामधील सदस्य संख्येमध्ये एकूण 2 स्त्रिया आहेत, तर 6 पैकी 2 स्त्रिया म्हणजे पुरुष किती राहिले? 4. तर एकूण सदस्य संख्या 6, त्यापैकी 2 स्त्रिया आणि 4 पुरुष. अशा पद्धतीनं कुटुंबातील एकूण सदस्य संख्या आहे 2 स्त्रिया, 4 पुरुष आणि एकूण 6. ओके. या प्रश्नावरून आपल्याला त्या कुटुंबामध्ये स्त्रियांची संख्या जास्त आहे की पुरुषांची संख्या जास्त आहे हे लक्षात येतं. तसेच ते कुटुंब विभक्त कुटुंब आहे का संयुक्त कुटुंब आहे हे सुद्धा लक्षात येते. त्यामुळे आपण प्रश्नावली अनुसूचीमध्ये कुटुंबातील एकूण सदस्य संख्या आणि त्यातील स्त्रियांची संख्या किती आणि पुरुषांची संख्या किती याबद्दलची माहिती विचारली आणि अशा पद्धतीनं कुटुंबातील एकूण सदस्य संख्या 6, त्यापैकी स्त्रिया 2 आणि राहिलेले पुरुष 4, अशा पद्धतीनं ती नोंदणी त्या आपल्या अनुसूचीमध्ये करून घ्यायची. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? प्रत्येक कुटुंबाला आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी काही ना काहीतरी उत्पन्न मिळविण्यासाठी साधन शोधावं लागतं, कोणत्या तरी साधनाच्या माध्यमातून उत्पन्न मिळवावं लागतं. मग आपण प्रामुख्याने ग्रामीण भागातील सर्वे करत आहोत, तर ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी कुटुंबाच्या उत्पन्नाची साधनं कोणकोणती आहेत हे पाहण्यासाठी आपण या प्रश्नावली अनुसूचीमध्ये 9 नंबरचा प्रश्न टाकलेला आहे, तो म्हणजे तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? आणि त्यापुढं दिलेलं आहे शेती, पुढचं साधन दिलेलं आहे व्यवसाय, तिसरं साधन दिलेलं आहे नोकरी आणि चौथं साधन दिलेलं आहे मजुरी. कारण कोणतंही कुटुंब असो त्याला त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काही ना काहीतरी काम करावं लागतं. मग हे संपूर्ण कामं त्या ठिकाणी आपण या 4 विभागामध्ये विभागलेली आहेत. तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोकांच्या उत्पन्नाचे मुख्य साधन हे शेती असते, म्हणून पहिलं आपण साधन घेतलं शेती. त्याला प्रश्न विचारला की तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? त्यानं जर शेती सांगितलं तर शेतीला राईट करायचं. त्यानं सांगितलं की आमच्या कुटुंबाचं मुख्य उत्पन्नाचं साधन व्यवसाय आहे, आम्ही अमुक अमुक व्यवसाय करतो, तर व्यवसायाला राईट करायचं. आणि त्याने सांगितलं की आमच्या कुटुंबाचे मुख्य उत्पन्नाचे साधन हे नोकरी आहे, आम्ही नोकरी करतो, तर नोकरीला राईट करायचं. आणि जर त्यांनी सांगितलं की आम्ही मजुरी करतो, तर मजुरीला राईट करायचं. म्हणजे हा नववा प्रश्न, कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते आहे हे अभ्यासण्यासाठी आपण समाविष्ट केलेलं आहे. त्यामध्ये शेती, व्यवसाय, नोकरी आणि मजुरी असे चार प्रकारचे आपण कुटुंबाच्या उत्पन्नाचे मुख्य साधनं या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्यापैकी जे साधन असेल त्याला त्या ठिकाणी आपण राईट करायचं. त्यानंतर 10 नंबरचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाला उत्पन्नाच्या मुख्य साधनापासून वार्षिक किती उत्पन्न मिळते? काय प्रश्न आहे पहा, 10 नंबरचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाला उत्पन्नाच्या मुख्य साधनापासून वार्षिक किती उत्पन्न मिळते? पुढं चौकोन दिलेला आहे, त्यामध्ये रुपये लिहिले आणि पुढं रिकामी जागा ठेवली. हा प्रश्न 9 नंबरच्या प्रश्नाशी संबंधित आहे. 9 नंबरचा प्रश्न होता, तुमच्या कुटुंबाचे उत्पन्नाचे मुख्य साधन कोणते? त्या चारपैकी एक साधन आपण टिक करायचं होतं. मग त्याने सांगितलं की शेती हे माझ्या उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. मग पुढचा प्रश्न आहे, किंवा व्यवसाय सांगितलं, नोकरी सांगितलं, मजुरी सांगितलं, जे असेल, तर त्याच्याशी रिलेटेड हा 10वा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाला उत्पन्नाच्या मुख्य साधनापासून वार्षिक किती उत्पन्न मिळते? मग त्याचं जर उत्पन्नाचं मुख्य साधन शेती असेल तर त्या शेतीपासून त्याला वर्षाला किती एकूण उत्पन्न मिळते तो आकडा त्याला विचारायचा आणि तो आकडा लिहायचा. जर त्यांनी सांगितलं की माझा मुख्य व्यवसाय शेती आहे, सॉरी व्यवसाय नोकरी आहे, तर नोकरीपासून त्याला वर्षाचं पूर्ण मिळणारं उत्पन्न विचारायचं, ते लिहायचं. त्याने सांगितलं की माझ्या कुटुंबाचं उत्पन्नाचं मुख्य साधन हे मजुरी आहे. तर मजुरीपासून त्याला वर्षभरामध्ये मिळणारं एकूण उत्पन्न किती ते विचारून त्या ठिकाणी 10 नंबरच्या प्रश्नाच्या उत्तराच्या ठिकाणी ते आपल्याला रिकाम्या जागेमध्ये लिहायचं. उदाहरणार्थ, तुमच्या कुटुंबाला उत्पन्नाच्या मुख्य साधनापासून वार्षिक किती उत्पन्न मिळते? उदाहरणार्थ 1 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 5 लाख, जे काही असेल त्यांनी जे सांगितलं ते आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं. आता क्वेश्चन नंबर 11, तुम्ही जोड व्यवसाय करता का? प्रश्न काय आहे? तुम्ही जोड व्यवसाय करता का? आणि त्याची दोन उत्तर आहेत, होय किंवा नाही. या दोनपैकी एक उत्तर त्याचं येणार. तुम्ही जोड व्यवसाय करता का, होय किंवा नाही. कारण अनेक कुटुंबांना त्यांच्या मुख्य उत्पन्नाच्या साधनापासून पुरेसं उत्पन्न मिळत नाही किंवा त्या व्यवसायामध्ये पूर्ण वेळ काम मिळत नाही. काही कालावधी त्यांना काही हंगामामध्ये किंवा काही कालावधी त्यांना स्वतःच्या व्यवसायातलं काम झाल्यानंतर बसून राहावं लागतं. अशा वेळेस ते आपल्या कुटुंबाचं उत्पन्न वाढवण्यासाठी जोड व्यवसाय करतात. मग ते त्यांना विचारला आपण प्रश्न की तुम्ही जोड व्यवसाय करता का? ते जर म्हणाले की मी हो जोड व्यवसाय करतो, तर होयला राईट करायचं. आणि ते म्हणाले की नाही, मी जोड व्यवसाय काहीही करत नाही, तर नाहीला राईट करायचं. म्हणजे एखादा शेतकरी असेल, त्याचा शेती हा मुख्य व्यवसाय असेल, पण शेतीमध्ये 12ही महिने काम मिळत नसेल, तर तो काय करतो, जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करतो, कुक्कुटपालन व्यवसाय करतो किंवा इतर एखादा व्यवसाय करतो. तर हा व्यवसाय तो करतो काय? जर करत असेल तर त्याला तुम्ही विचारलं की तुम्ही जोड व्यवसाय करता का, करत असेल तर तो होय म्हणेल, होयला राईट करा, आणि त्यानं नाही म्हटलं तर नाहीला राईट करा. अशा पद्धतीनं जोड व्यवसाय करता का त्याचे दोन उत्तर आहेत, होय किंवा नाही, आणि त्यापैकी जे उत्तर योग्य असेल त्याला तुम्ही राईट करायचं. त्यानंतर त्याचा उपप्रश्न आहे, करत असल्यास कोणता? समजा तो म्हणाला की मी जोड व्यवसाय करतो, मग करत असल्यास कोणता हा उपप्रश्न विचारल्यावर तो त्या व्यवसायाचं नाव सांगेल. उदाहरणार्थ शेतीमध्ये काम करून उरलेल्या वेळेमध्ये म्हणजे त्या ठिकाणी आम्ही मजुरी करतो किंवा त्या ठिकाणी आम्ही दुग्ध व्यवसाय करतो, असं त्यानं जे व्यवसायाचं नाव सांगितलं ते नाव त्या ठिकाणी लिहायचं. करत असल्यास कोणता, म्हणजे जोड व्यवसाय करत असल्यास कोणता जोड व्यवसाय करता, त्याला त्या व्यवसायाचं नाव विचारून घ्यायचं आणि ते नाव त्या उपप्रश्नाच्या पुढं लिहायचं. ठीक आहे विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया आणि उर्वरित या प्रश्नावली अनुसूचीमधील मुलाखत अनुसूचीमधील उर्वरित प्रश्न कसे भरावयाचे यासंबंधी पुढच्या तासामध्ये माहिती पाहूया. धन्यवाद.